परशी जाणवत नाही. गलित झाली गात्र, प्रेमाचा परशी जाणवत नाही आणि सुरतुकल्या कातड्यांचे ओझे आता पेलवत नाही. पहिल्यासारखे तुझ्याशी बोलणे आता होत नाही. आठवणींचा अल्बम उलगडत, आठवणींचा अल्बम उलगडत एकांत आता सोसवत नाही. आठवणींचा अल्बम उलगडत एकांत आता सोसवत नाही. अस्पष्ट झाल्या प्रतिमा, मुखवटे आता सलत नाहीत. पहिल्यासारखे तुझ्याशी बोलणे आता होत नाही. प्रेमाचा ऊर आणि काळजीचा सूर, प्रेमाचा ऊर आणि काळजीचा सूर हल्ली ऐकण्यातच नाही. प्रेमाचा ऊर आणि काळजीचा सूर हल्ली ऐकण्यातच नाही आणि शब्दांना अंकुर फुटावा असे पाऊलही माझ्याकडे आता वळत नाही. पहिल्यासारखे तुझ्याशी बोलणे आता होत नाही. मूक झाल्या भावना, मूक झाल्या भावना, आर्तसाद त्यांच्यापर्यंत आता पोचत नाही. मूक झाल्या भावना, आर्तसाद त्यांच्यापर्यंत पोचत नाही. गोठत गेली मन, मायेचा उबदारपणाही आता जाणवत नाही. पहिल्यासारखे तुझ्याशी बोलणे आता होत नाही. घर भरले अनावश्यक साहित्याने, घर भरले अनावश्यक साहित्याने, माझी अडगळही आता पेलत नाही. घर भरले अनावश्यक साहित्याने, माझी अडगळही आता पेलत नाही आणि त्यांच्यामध्ये मी माझी जागा आता शोधत नाही. पहिल्यासारखे तुझ्याशी बोलणे आता होत नाही. तुझा फोटोही आता धुसर झाला आहे. त्यांच्या फोटोकडे बघतात ते बायकोच्या आणि ते म्हणतात, तुझा फोटोही आता धुसर झाला आहे, त्याच्यावरील धुळी आता हटत नाही आणि तुझ्या पाऊल खुणाही आता मिटत चालल्यात. आठवणही आता तुझ्या मला बोचत नाहीत. पहिल्यासारखे तुझ्याशी बोलणे आता होत नाही, बोलणे आता होत नाही. धन्यवाद.